तीळ ही खरीप हंगामातील एक महत्त्वाची तेलबी आहे. तिळाच्या उत्पादनात वाढ आणि हमी देण्यासाठी योग्य लागवड तंत्रज्ञानाची आवश्यकता आहे. आपण काही महत्त्वाच्या बाबी जाणून घेऊयात. जमिनीची निवड आणि तयारी. हलकी, मध्यम काही जमीन तिळाच्या लागवडीसाठी योग्य आहे. चांगली निचरा होणारी जमीन आवश्यक आहे. जमिनीची खोल नांगरणी करून हरवलेले गवत आणि तण काढून टाकावे. दोन ते तीन कुळवाच्या व पाटाच्या सहाय्याने जमीन सपाट करून घ्यावी. बियाणांची निवड. सुधारित वाणांची निवड करावी, जसे की प्रगती, ज्वाला, तिलक रवी. एक हेक्टर चार ते पाच किलो बियाणांची आवश्यकता असते. पेरणी. जूनच्या मध्य ते जुलैच्या पहिल्या आठवड्यात पेरणी करावी. ओळ पेरणी करावी. ओळींचे अंतर तीस सेंटीमीटर आणि झाडांचे अंतर दहा ते पंधरा सेंटीमीटर ठेवावे. खते व खतांचे व्यवस्थापन. पेरणीपूर्वी चाळीस किलो नायट्रोजन, वीस किलो फॉस्फरस आणि वीस किलो पोटॅश प्रति हेक्टर देणे आवश्यक आहे. शेणखत, कंपोस्ट खत इत्यादींचा वापर करावा. पाणी व्यवस्थापन. तिळाच्या पिकाला कमी पाणी लागते. पेरणीनंतर पहिला पाऊस झाल्यावर एक पाणी द्यावे. नंतरच्या अवस्थेत पाण्याची आवश्यकता नसते. जर पाऊस कमी पडला तर फुलोरा व शेंगा भरण्याच्या अवस्थेत एकदा सिंचन करणे आवश्यक आहे. तण व्यवस्थापन. पेरणीनंतर पंधरा ते वीस दिवसांनी व पंचेचाळीस दिवसांनी तणनाशकांचा वापर करावा. पेंडीमिथॅलिन किंवा इतर तणनाशकांचा वापर करावा. रोग व कीड नियंत्रण. पानांवरील ठिपके, फुलकूज इतर रोगांवर कार्बेंडाझिम, मँकोझेब यासारख्या फफूंदनाशकांचा वापर करावा. तेलीची माशी, सफरफल्या कीड इत्यादी किडींसाठी कीटकनाशकांचा वापर करावा, जसे की मोनोक्रोटोफॉस किंवा इमिडाक्लोप्रिड. काढणी व मळणी. तिळाच्या शेंगा पिवळसर भुरा होईपर्यंत थांबून शेंगा फुटण्याच्या अगोदर काढणी करावी. काढणीनंतर झाडे दोन तीन दिवस उन्हात वाळवून नंतर मळणी करावी. उत्पादनाची हमी. योग्य नियंत्रण, सिंचन, खत व्यवस्थापन, तण व कीड नियंत्रण यांचा योग्य समन्वय ठेवल्यास तिळाच्या उत्पादनात नक्कीच वाढ होईल. ही सर्व पद्धती तंतोतंत पालन केल्यास तिळाच्या उत्पादनाची हमी निश्चितच मिळू शकेल. धन्यवाद.